कल्याण पूर्व भागातील एका नामांकित खाजगी शाळेतील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शाळेच्या संचालकांचा एक अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकारामुळे शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक प्रचंड संतप्त झाले आहेत. शाळेच्या कार्यालयातच संचालक अश्लील कृत्य करताना व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक पालकांनी थेट कोळशेवाडी पोलीस ठाणं गाठलं. संबंधित संचालकाच्या विरोधात तक्रार अर्ज दाखल करण्यात आला असून त्याची चौकशी सुरू आहे. याबाबत शाळेचे संचालक सदस्य महेश गायकवाड यांनी सांगितलं की संबंधितांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा यासाठी मी देखील अनेकदा तक्रारी केल्या आहेत. शाळा ही विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि संस्काराचं ठिकाण असतं आणि अशा ठिकाणी अश्लीलता समोर येणं ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे, अशी भावना पालकांनी व्यक्त केली. या संपूर्ण प्रकरणात ठाकरे गटानं देखील आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसत आहे. ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी आशा रसाळ यांनी शाळा प्रशासनाच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच शिक्षण मंडळाकडेही तक्रार करून कारवाईची मागणी करू असं सांगितलं आहे. दरम्यान या प्रकरणी कोळशेवाडी पोलिसांनी चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं सांगितलं आहे. याआधी पुणे शहरातील कर्वेनगर येथील नामांकित शाळेत नृत्य शिक्षकाने चार अल्पवयीन विद्यार्थ्यांवर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार गेल्या वर्षी उघडकीस आला होता. या नृत्य शिक्षकाचा जामीन अर्ज विशेष पोक्सो न्यायालयाने नुकताच फेटाळला आहे. शाळेतील सीसीटीव्ही चित्रीकरणात आरोपी शिक्षक हा विद्यार्थ्यांचा पाठलाग करत त्यांच्या पाठोपाठ स्वच्छतागृहात जाताना दिसला होता. या प्रकरणात पीडित विद्यार्थ्यांची संख्या चार असून आरोपीने शिक्षक असतानाही अतिशय गंभीर गुन्हा केल्यामुळे आरोपी जामीन मिळण्यास पात्र नाही असं नमूद करत विशेष न्यायाधीश कविता शिरभाते यांनी हा आदेश दिला आहे.